आपण पाहत आहात I B M जनमत न्यूज, आपली बातमी आपले मत. महाराष्ट्र शासनाच्या मेगा भरतीच्या पूर्वी महाराष्ट्र राज्य कर्मचारी कंत्राटी कर्मचारी यांची भरती करण्यात यावी या संदर्भाचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले. यावेळी एकात्मिक पाणलोट विकास कर्मचारी, क्षयरोग कंत्राटी कर्मचारी तसेच विविध कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या पदाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन मेगा भरतीमध्ये समाविष्ट करण्याची मागणी यावेळी कंत्राटी कर्मचारी महासंघाच्या वतीने करण्यात आली.
आज आपण या माध्यमातून दोन हजार बारा पासून काम करता सहा वर्ष झालं. सहा वर्षात मला वाटतंय शासनाकडे पाच वर्षाचंच गाबाळ आहे आपलं, वर्षाचंच मिळालंय म्हणायला. आमचे सहा वर्ष आहेत, मिळालंय फक्त वर्षाचं.
जिंदाबाद जिंदाबाद. एकट्याचा एकट्याचा एक दोन तीन चार.
प्रेरक संघटनेचा कोण म्हणतात देत नाही? मागणी आमची मान्य करा. कोण म्हणतात देत नाही? प्रेरक संघटनेचा, प्रेरक संघटनेचा कोण म्हणतात देत नाही? अरे कोण म्हणतात देत नाही? हम सब एक, हम सब एक, हम सब एक, हम सब हम सब हम सब.
मान्य करा, मान्य करा, मान्य करा, मान्य करा.
अरे नोकरी आमच्या हक्काचे, अरे नोकरी आमच्या हक्काचे. अरे कोण म्हणता देत नाही? अरे कोण म्हणता देत नाही? नोकरी आमच्या हक्काचे. अरे नोकरी आमच्या हक्काचे.
सुरेश चिपाडे, राहणार हिवरशिंगा, तालुका शिरूर कासार, जिल्हा बीड. दोन हजार बारा पासून सर्व प्रेरक प्रेरक म्हणून काम करत आहेत. काम करत असताना नरेगामध्ये काम करत असताना प्रत्येक रोज रोजगार हमीतील लोकांना दोनशे तीन रुपये रोज दिला जातो. आणि इथं आणि इथं साक्षर भारतचं काम करणारे जे प्रेरक आहेत त्यांना बासष्ट आणि पासष्ट रुपये रोज दिले ठेवून त्यांच्याकडनं काम करून घेतले. जे जे वेळोवेळी बीओ ऑफिसमधनं पत्र येतात त्या पत्र आधारित आम्ही आजपर्यंत काम केलेलं आहे. आजपर्यंत आम्हाला असं तुमची योजना बंद आहे असं कुठलंही पत्र आलेलं नाहीये, त्यामुळे आम्ही आजपर्यंत कामच करत राहिलो. पण आमचं आतापर्यंत अर्ध मानधन मिळाले, पूर्ण अर्ध मानधन अजून थकीत आहे. एक आमची प्रमुख मागणी आहे की थकीत मानधन मिळावे.
आणि दुस आमच्या जर मागण्या मान्य नाही झाल्या तर पाच राज्यामध्ये जे प्रेरक संघटनेने सरकार उलटून द्यायचं काम केलंय ते आम्ही बीड जिल्ह्यामध्ये आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये करणार आहोत.
तुमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तुम्ही काय करणार पुढे काय?
वेठबिगारी पद्धत होती, म्हणजे अनेक मजुराकडून फक्त भाकरीवर काम करून घेतलं जायचं. पण मला या सरकारचं कळत नाही, दोन हजार रुपये मानधन देणं आणि काम करून घेणं हे वेठबिगारीपेक्षा बेकार आहे. त्यामुळे या सरकारचा आम्ही निषेध करतो की या सरकारने एकीकडे कायदा आहे वेठबिगारी बंद झाली पाहिजे आणि दुसरीकडे दोन हजार रुपयांनी मानधनावर काम करायला लावणं ही सुद्धा वेठबिगारीच आहे. त्यामुळे या सरकारचा आम्ही निषेध करतो की जोपर्यंत संपूर्ण प्रेरकाला शासकीय सेवेत सामावून घेतलं जाणार नाही तोपर्यंत आम्ही सर्व प्रेरक आंदोलन करू. वेळ पडली तर महाराष्ट्रातल्या एका एका आमदाराला घेराव घालू, खासदाराला घेराव घालू, पण प्रेरकाच्या मागण्या सोडून घेण्यासाठी वाटेल ते करण्याची कोणतीही वेळ येऊ द्या, आम्ही कोणीही आता मागे हटणार नाही. पा
शिवसंग्राम या यांच्या पाठीमागे आहे का?
हे पहा, मी व्यक्तिशः मी स्वतः प्रेरक आहे. प्रेरक म्हणून मी या ठिकाणी आलेलो आहे. मी कोणत्या पक्षाचा आहे किंवा कोणत्या याचा आहे याच्यापेक्षाही सर्वप्रथम दोन हजार बाराला मी स्वतः प्रेरक आहे. मी हा प्रेरक म्हणून बोलतोय आणि हे काम मी फक्त प्रेरक म्हणून करेल आणि वेळ आली तर या सरकारच्या विरोधात मतदान करून सरकारला सरकारचा जॉब आणि सरकारला सरकारची जागा दाखवून द्यायचं काम आम्ही सर्व प्रेरक करू. या ठिकाणी एवढंच सांगतो.
ही योजना महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्रामध्ये पंधरा फेब्रुवारी दोन हजार बारा पासून चालू केली आहे. परंतु जसं काम चालूच केलेलं आहे तसं दोन हजार बारा ते दोन हजार अठरा या कालावधीमध्ये प्रेरकांना कसल्याही प्रकारचं मानधन दिलं नाही असं म्हणायला हरकत नाही. यामुळे प्रेरकावर अत्यंत उपासमारीची वेळ या ठिकाणी आलेली आहे. जसं शेतकऱ्यावर आत्महत्येची वेळ आलेली आहे तसं प्रेरकावर एक दिवस आत्महत्येची वेळ आलेली आल्याशिवाय राहणार नाही. याला सर्वस्वी जबाबदार असेल तर हे महाराष्ट्र शासन आणि केंद्र शासन. या ठिकाणी मी केज तालुक्याचा प्रेरक या नात्याने सांगतो, दोन हजार बारा पासून हे प्रेरक रात्री शाळा रात्री शाळेचे शिक्षक या ठिकाणी कार्यरत आहेत. रात्री शाळा रात्रीचं तन मन धन करून लोकांना शिकवण्याचं काम आणि या डिजिटल युगामध्ये आणण्याचं काम या ठिकाणी प्रेरक करत आहेत. परंतु शासनाला याचं कसल्याही प्रकारचं गांभीर्य राहिलेलं आहे. म्हणायला फक्त शासन काम समान काम समान वेतन देतं, परंतु ह्या प्रेरकांना त्यांनी फक्त पासष्ट रुपये म्हणजे उपकार केल्यासारखे शासन आमच्यावर करत आहे. पण निश्चितपणे मी या ठिकाणी ग्वाही देतो की जर आमच्यावर अशी उपासमारीची वेळ आली, पण माझं सर्व सर्व म्हणणं की दोन हजार बारा ते दोन हजार अठरा पर्यंत या ठिकाणी प्रेरकाच्या माझ्या प्रेरक बांधवांनी काम केलेलं आहे, त्यांना निश्चित न्याय देण्याचं काम शासनाने करावं आणि प्रेरकांना या त्यांच्या शासन सेवेचा त्यांनी केलेल्या कामाचा मोबदला म्हणून सर्व त्यांना सर्व क्षेत्रामध्ये असणाऱ्या कार्यक्रमा इतर क्षेत्रामध्ये असणारी कामं प्रेरकांना देण्यात यावी, अन्यथा या ठिकाणी तीव्र आंदोलन या ठिकाणी प्रेरक संघटना साकारल्याशिवाय राहणार नाही. आणि उपासमारीची वेळ जर आली तर या ठिकाणी आत्महत्याचा सर्वस्व सर्वस्व आणि सर्वस्वी जबाबदारी महाराष्ट्र आणि केंद्र शासन असणार आहे. एवढं बोलतो.
मित्रांनो, IBN जनमत न्यूजला लाईक करायला व सबस्क्राईब करायला आणि शेअर करायला विसरू नका. नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी पाहत राहा IBN.